या ठिकाणी आपल्या परळी विधानसभा मतदारसंघाचे लाडके विद्यमान आमदार माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा संकल्प सप्ताह कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण व अंतिम कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, आपल्या अंबाजोगाई उपविभागाच्या माननीय अपर जिल्हाधिकारी अश्विनी जरांगे पाटील सोनवणे मॅडम, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित आमचे आदरणीय SDO साहेब, आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख स्थानी असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व आधारस्तंभ अजयजी शेठ, याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले दुसरे प्रमुख पाहुणे पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले व ज्यांनी हा संकल्प, सेवा संकल्प यशस्वी होण्यासाठी म्हणजे अतिशय परिश्रम असे घेतलेले आहेत, आपले भैया धर्माधिकारी सोळंके साहेब, शंकरजी कापसे, माझ्यासमोर उपस्थित असलेले नितीन मामा चाचा आहेत, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले इतरही कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम मी माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना आपल्या 15 जुलै रोजी झालेल्या वाढदिवसाच्या व या सेवा सप्ताहाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि ते ज्यांनी हा कार्यक्रम जे आपल्या मार्गदर्शनाखाली साहेबांच्या राबविलेला आहे, या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की आपण आपल्या या सप्ताहाच्या माध्यमातून समाजासाठी वेगवेगळे चांगले उपक्रम या ठिकाणी राबविलेले आहेत आणि आपण जो सर्वसामान्य नागरिक आणि तळागाळातील नागरिक यांच्यासाठी या सेवेच्या माध्यमातून जो आदर्श निर्माण केलेला आहे, या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजन करून कुठल्याही वाढदिवसाच्या निमित्ताने अवास्तव किंवा मोठे कार्यक्रम न घेता या आपल्याकडे गरजू नागरिकांसाठी आपण निराधार योजना असेल, आधारची असेल किंवा घरकुलाची योजना असेल किंवा काही शालेय प्रमाणपत्र असतील, त्याचबरोबर सामान्य नागरिकासाठी भक्तिभावाचे कार्यक्रम असतील आणि विद्यार्थ्यांच्या स्पर्धा असतील, यासारखे अतिशय शिस्तबद्ध असं हे कार्यक्रम आपण या ठिकाणी राबविलेले आहेत. या स्पर्धेमध्ये किंवा या सप्ताहामध्ये ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविलेला आहे आणि पारितोषिक मिळविलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचे पण मी अभिनंदन करतो. आणि आपला हा जो सामाजिक उपक्रम आहे, निश्चितच आपल्या या मतदारसंघामध्ये, आपल्या शहरामध्ये एक चांगलं समाजाचं आरोग्य सुदृढ करण्यासाठी आणि हा सेवा सप्ताहाच्या माध्यमातून दिलेला संदेश सुसाटपणे पुढं जाण्यास निश्चितच मदत होणार आहे. आणि माननीय मंत्री, माननीय आमदार महोदय यांना त्यांच्या मनातील इच्छित मंत्रिपद असेल किंवा आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या मनातील मंत्रिपद असेल, निश्चितच पुनश्च एकदा मिळाल्याशिवाय राहणार नाही आपल्या सेवेमुळे, असे मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि या सप्ताहामध्ये किंवा आज रोजी माननीय नामदार अजितदादा पवार साहेब तसेच आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा देखील वाढदिवस आहे. या दोन्ही सन्माननीय नामदार यांना देखील मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या परळीच्याच माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांचासुद्धा वाढदिवस 26 तारखेला आहे. त्यांनासुद्धा मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा मला या ठिकाणी बोलवण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुनश्च या सेवा सप्ताहाचा कार्यक्रम राबविणारे सर्वांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.